हाय नमस्कार सगळ्यांना, good morning. Shubhra good morning झाली का? शुभ्रा का आमची शुभ्राला आमची आंघोळ करायची म्हण तशी दिसती. पारुशीच आहे अजून. स्वयंपाक वगैरे झाला आता शिक. आता शुभ्राला आजी आंघोळ घालते होय शुभ्रा. दोन तीन दिवस झालं, आज पाचवा दिवस असेल मला वाटतं, पाचवा दिवस आहे. काय हा काय काय तुला दावायचं? गुड मॉर्निंग म्हण की. गुड मॉर्निंग तसलं काय. चल आपण मसाला भात दाखवू छान असा मस्तपैकी. दोन तीन महिला आहेत त्या म्हणल्या मालकीन बाई उद्या मसाला भात करून आणा म्हणून. हो का कसं केलंय छान असा मसाला भात केलाय मस्तपैकी, बेसन केलंय. आज काय भाजीला काय नव्हतं, फुलंय गरम आहे पोळते. दही परत लावलंय, उद्याच्याला आंबील आहे आमच्या इथं, तिकडून मिरजन आणलेलं काय एवढं टाकलंय ठेवलंय फ्रीजमध्ये. काय होतंय आंबट होत नाही, बाहेर म्हणल्यावर मग मुरतंय त्याच्यामुळं. हा चपात्या आज स्वयंपाक लय केलाय, स्वयंपाक लय केलाय. तुम्ही म्हणता दहा बारा चपात्या केल्या, दोन भाकरी केल्या. हम्म, हो का चपाती आणि खाली भाकरी इथं दोन भाकरी आणि दोन दहा बारा चपात्या आहेत. इकडं आपलं आहे लोणचं. तुम्ही म्हणता ना अस्मिता ताई लोणचं नाही दाखवलं अजून. एकच मिनिट सरक काय लोणचं बघा, अजून मुरायचं बाकी आहे. बघा कसं झालंय मस्तपैकी. थांब, हात लावू नको शुभ्रा, तू हात लावू नको, हात लावू नको. खार छान असा द्यायचा आहे, ऑर्डर आहे तर ती द्यायचा आहे ज्यांना ज्यांना पाहिजे ना. थंबनेल एक फोटो त्यांनी मस्त असा आंब्याचा खार, लोणचं आंब्याचं घ्या. हे अजून मुरायचं बाकी आहे, जसं जसं मुरल ना तसा कलर येतो. हा हम्म नको हालू शुभ्रा आमची हलवते, तू नको हालू शुभ्रा. चला तर झाकून ठेवते शुभ्राला, काय तेवढ्याच खटपटी पाहिजे असते. तर म्हणलं तुम्हाला आज आपल्या व्हिडिओ दोन दिवस झालं, काल व्हिडिओच काढणं झालं नाही आणि परवा दिवशी काढला होता तेव्हा पण दाखवलं तुम्हाला. अजून त्याला पाणी सुटायचं छान असं. नको उघडू, उघडू नको, उघड म्हणतीये, उघडू नको शुभ्रा, झाकून ठेव. आप्पांनी बेसन उघडले तर मस्त असं थोडस छानपैकी हटून बेसन केलंय मी. डबा भरायचा आहे, डबा हे काय डबा इकडे घेतला. नको काढू शुभ्रा, शुभ्रा आमच्या सारखं खटाटोप चालू असते. कसं वाटतंय लोणचं? पटापटा लोणच्याच्या ऑर्डर टाका झाला. अजून उद्या दोनच दिवस मला रानातलं काम आहे. दोन दिवसात कांदा वगैरे काढून झाला की आपण लगेच दुसरा आंबे बघून ठेवल्यात, लगे घेऊन यायच्या ते. आता ही रानातलं पण काम आलंय, त्याच्यामुळं आधी दोन दिवस आणि आता दोन दिवस नको, स्टॉप घेतलाय.
काय देऊ? नको. शुभ्रा म्हणती दीदी नको बाळा, तिकडे ठेवलंय असं पटांगणात. अं, भरणीत त्या भरायचे, पण अगोदर टपातच पास पसरून ठेवलं. आणि मग भांडी वगैरे घासून तुम्ही तर म्हणता हा का चकाचक सगळं केलं तर त्या दिवशी. अ नको लोणचा हलवाय दी म्हणती चमचा. नको शुभ्रा. चला जेवण करून झालं. परत अजून डब्बा डब्बा बॉटल सगळं बांधून झालं. होय पटापटा कधी उरकल आहे कांद्याचं काम?
हम्म. त्याला अजून दोन तीन दिवस
लोणचं करायचंय आपल्याला.
करायचं की. तिथं होऊ दे की आता रानातलं कांद्याचं.
लोणचं शुभ्रा पडल.
रानातलं काम झाल्याशिवाय काय नाही आता.
रानातलं काम झालं की मग लोणचं कराय आपण बिनगुरी.
हा,
तरी आता केलेलं तुम्हाला दाखवलंय, घ्या. होय कसलं असतं लोणचं आहे तुमच्या हातचं?
लोणचं काय त्यांना कळतंय की आजवर खाल्लंय की त्यांनी.
<laughs> आजवर दिलंय लोणचं. शेवट शेवट ना आम्ही आणलं होतं. होय हजार दीड हजार आंब्याचं तरी लोणचं आम्ही विकलं होतं.
हा,
आणि ह्या वर्षी जास्तीत जास्त क्वांटिटी.
आणि यंदा आंब नसल्यामुळे लोणचं आंब बी लय महाग आहे बरं का.
हो आंबा पण महाग आहे पण तरी आपला रेट आहे ना तो गेल्या पर गेल्या वर्षी तुम्ही जो घेतलाय ना त्याच्यापेक्षा कमीच आहे. तुम्ही चौकशी करा फोन करून, मग तुम्हाला कळेल कसं आहे काय करून. तर म्हणलं काढावं. काल पण व्हिडिओ काढला नाही, असंच घाई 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 घाई. मग आता रानात गेलं तिथं फुल रेंज असती. होय तिथं जवळच टावर आहे, मग त्याच्यामुळे जोडून व्हिडिओ टाकला की टेन्शन असतं नाही.
हम्म
तरी बाया म्हणजे सोबत असतात. आज कोण कोण येतंय काय माहिती. काल पहिल्या दिवशी होत्या सहा बाया, नंतर आठ, नंतर चार आणि काल सहा. होय आता आज अजून किती येतात काय माहिती.
हम्म
तरी उद्या आणि परवा दोन दिवस जाईलच, होणार नाही इतकंच आहे. एकर बरंच कांदा आहे, पण उशीर कांद्याला उशीर लागतो का हो?
हम्म कांद्याचं काम चेंगट असतं.
चेंगाट असतं, चिकट काम असतं कांद्याचं.
काढाय उरकत्यात, काटाय उरकत नाही.
काढाय काय बसा बसा. आता गेलं किती सहा सारा राहिल्यात तेवढं काढतो. आणि कालचं अर्धा अर्ध पाच आणि ती सगळं काढलं काटलं ना दोन तीन अजून महिला वाढल्या तरी मग उरकल. होय मग उद्या किल्लरच होईल अजून दोन चार जणी आल्या तर. काल होते सहा जणी. तुला दाव होय. शुभ्रा आमची सोलतीये लसूण. शुभ्रा इकडं बघ की. गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा म्हण ग. चिऊ वहिनी म्हणायची छोटी होती त्यावेळेस. सुरुवातीला व्हिडिओ काढायला मी सुरू केलं त्यावेळेस, म्हणजे चिऊ छोटीच होती ना त्यावेळेस म्हणायची. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या पटापट लोणचं घ्या. आता झालं दीड दीड महिन्याचा आहे है ना, म्हणजे आता एक आठ दिवसांनी आंब्याला पाड लागतील आणि दीड महिन्याचा आता लोणच्याचा सीझन असतो. नंतर ना आंबे पिकले ना मग नाही लोणचं बनवता येत. तर ऑर्डरही टाका, ज्यांना कुणाला पाहिजे ना त्यांना आपण घरपोच सेवा देतोय. चला तर बाय सगळ्यांना. बाय बाय कर शुभ्रा, बाय बाय. हा उमादी <laughs> नाही म्हणती तर असू द्या, बाय.